दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार पंचवीसनी हाजी अब्दुल मिर्शिकारी यांना गौरवलं. कोल्हापूरचे प्रसिद्ध समाजसेवक, यशस्वी उद्योजक आणि राष्ट्रीय रायफल शूटर हाजी अब्दुल मिर्शिकारी लालू यांना दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्ड दोन हजार पंचवीसनं सन्मानित करण्यात आलंय. पुण्यात झालेल्या भव्य सोहळ्यात हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्कारामुळे कोल्हापूरचा लौकिक राष्ट्रीय स्तरावर अधिक उजळला आहे. समाजकारण, व्यवसाय क्षेत्रातील यशस्वी वाटचाल आणि क्रीडा क्षेत्रातील भरीव कामगिरी अशा तिहेरी योगदानामुळे त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. समाजातील दुर्बल घटकांना मदत करणे, शिक्षण व क्रीडेला प्रोत्साहन देणे तसेच युवकांना स्वावलंबनाकडे प्रवृत्त करणे या त्यांच्या कार्याचा नेहमीच गौरव झाला आहे. सन्मान स्वीकारताना भावूक होत हाजी मिर्शिकारी म्हणाले की हा पुरस्कार माझ्या आयुष्यातील अभिमानाचा क्षण आहे, पण हा सन्मान फक्त माझा नसून संपूर्ण कोल्हापूरच्या जनतेचा आहे. क्रीडा क्षेत्रात आपलं शहर व देशाचं नाव उज्ज्वल करणं हेच माझं ध्येय आहे. या पुरस्कार पुरस्कारामुळे.